कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सांगरुळ परिसरात असणारा आनंद कांबळे फक्त 24 वर्षाचा. घरची आर्थिक परिस्थिती साधारण. कुटुंबाच्या आधारासाठी लहानपणापासूनच खूप संघर्ष. शिक्षणानंतर लगेचच नोकरी धरली. विक्रमनगर औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत गेल्या 6 वर्षापासून मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होता. कॉन्ट्रॅक्ट बेसवरील ती नोकरी म्हणजे पगार कमी, असुरक्षता जास्त, तरीही घर सांभाळण्याची जबाबदारी पेलत होता. दिवसरात्र मशिनीवर घाम गाळणारा हा मुलगा, पण मनात एक अभिमान, मी माझ्या मेहनतीनं जगतोय. 10 ऑक्टोबरच्या रात्री कामाच्या मध्यरात्रीची शिफ्ट होती, पण त्या रात्री कंपनीच्या सुपरवायझर विकास ढोगळे याने त्याच्यावर मोबाईल चोरीचा गंभीर आरोप केला. तू मोबाईल चोरलास, कबूल कर. या शब्दाने त्याचा आत्मसन्मान तुकडे तुकडे केले. तेवढ्यावरच थांबले नाही. अपमानास्पद शब्द, शिवीगाळ, धमकी आणि एका क्षणात 6 वर्षाची नोकरी हिसकावली गेली. रोहितचं मन ढवळून निघालं. एकीकडं घरची चिंता, दुसरीकडं कोणत्याही पुराव्याशिवाय चोरीचा कलंक. मनाचे धागे सुटायला सुरुवात झाली होती. एक माणूस जेव्हा स्वतःच्या निरपराधपणावरचा प्रश्न विचारू लागतो, तेव्हा त्याच्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक टप्पा सुरू होतो. रोहितने शेतात जाऊन कीटकनाशक प्राशन केलं. जगण्याची आशा संपली. एक आई वडिलांना संसाराचा उद्ध्वस्त झाला. तात्काळ त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कुटुंब व कामगार मित्रांनी आतुरतेने वाट पाहिली. आमचा रोहित परत येईल, पण नियती कठोर होती. सोमवारी सकाळी 9:30च्या सुमारास डॉक्टरांनी मृत्यू निश्चित केला. ही बातमी बाहेर पडताच रोष उफाळला. नातेवाईक, ग्रामस्थ, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सर्वजण रुग्णालयात जमले. घोषणाबाजी, प्रशासनावर दबाव, दोषीवर कारवाई करा, न्याय द्या आमच्या रोहितला. शेवटी पोलिसांनी सुपरवायझर विकास डोळे याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. मगच कुटुंबाचा संताप थोडा शांत झाला आणि त्यांनी रोहितचा मृतदेह स्वीकारला. नोकरी गमावणं म्हणजे काही लोकांसाठी फक्त एक ऑफिसमधला व्यवहार असतो, पण काहींसाठी घर, भविष्य, कुटुंब सर्व काही ढासळण्याची सुरुवात असते. रोहितनं चोरी केली होती की नाही याचा तपास कायदा करेल, पण अपुराव्याशिवाय आरोप, मानहानी आणि नोकरीतून हाकलून देणे या सर्वांनी मिळून एक तरुणाचं आयुष्य हिरावले. रोहितच्या मृत्यूनंतर संतप्त आहे, वेदना आहे, पण मोठा प्रश्न आहे. कुटुंब न्यायालयाच्या लढाईला सज्ज आहे. कामगार संघटना जाग्या झाल्या आहेत. पोलीस तपास सुरू आहे आणि समाज प्रश्न विचारत आहे, अशा घटना टाळण्यासाठी सरकार, प्रशासन आणि उद्योगासमोर काय करणार? शेवटी रोहितसारख्या तरुणांना जगायला फक्त दोन गोष्टींची गरज भासते, मान आणि आधार.
तेच जर हिरावून घेतलं तर हातात उरते ती फक्त नैराश्य. आणि म्हणूनच आज आपण सर्वांनी या घटनेवर शांत बसायचं नाही, तर हा आवाज उठवायला हवा. तर या घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.